नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण खांडवी येथील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आणि तिथं खूप सुंदर असा कार्यक्रम चालू आहे, तिथं चाललो आहे. तर आमच्या गावापासून चार किलोमीटर दूर आहे ते गाव. तर इथे सुंदर अशी रांगोळी वगैरे काढलेली होती. उमराच्या झाडाच्या अवतीभोवती रांगोळी काढलेली होती. आतमध्ये श्री स्वामी समर्थांचं पूर्ण फोटो वगैरे ठेवून छान तयारी केलेली होती. त्यानंतर आम्हाला आता एक प्रदोषच्या वेळेला भातापासून एक पिंड बनवायची होती, भात आणि छल्ला बनवून. तर त्याचा मी तयार करत आहे, आम्ही म्हणजे बायका मिळून. तर गरम गरम भात शिजवून घेतला होता पाच किलोचा आणि त्याच्यात दुधा दुधापासून म्हणजे जे सोळा लिटर दूध होतं त्याला आटवून त्याच्यापासून एक लाचा म्हणजे पनीरसारखं एक तयार केलं होतं. तर ते तयार करून आम्ही एकत्र करून देत आहे. आणि हे दादा इकडे पिंड तयार करत आहेत केळीच्या पानावर. इकडे सर्व प्रकारची अशी छान पूजा मांडलेली आहे स्वामी समर्थ केंद्रामध्ये. तर इथं आता हे अलग अलग पूजेचे आहे. आता याच्यामध्ये एवढं मला म्हणजे नावं माहिती नाही आहेत प्रत्येक चौरंगावरती कोणती कोणती पूजा मांडलेली आहे, तर तेवढं माझ्या लक्षात आलेलं नाही आहे. आता हा छानपैकी मोठा होम आहे, हा इथं रोज जळत असतो. आता आज हा म्हणजे एक शेवटचा दिवस होता प्रदोष काळातला आणि उद्या समाप्ती होती याची. तर हे पिंड तयार करत आहेत. आपलं पाच किलो भात शिजवून पिंड तयार केलेली आहे छानपैकी. आणि इकडे मी आणि माझ्यासोबतच्या आमच्या काही आपल्या सेवेकरी होत्या, त्या आपण सर्व मिळून करत आहे. तर मस्तपैकी भात एकत्र करून छान हे करत होतं आणि सर्व छान श्री स्वामी समर्थांचं नाव घेऊन थोडीशी मजा वगैरे करून. तर इथं दादांनी छान पिंड तयार केलेली आहे. खूप म्हणजे पिंडीचं आकार जरी आपल्या व्हिडिओमध्ये थोडासा छोटा दिसत आहे, पण तसा खूप सुंदर होता. त्यानंतर आता आपली कर्पूरगौर आरती चालू झालेली होती. सर्व भाविक भक्त होते तिथे. अगोदर पूजा करून घेतली. महादेवाच्या पिंडीला टावेल टोपी म्हणजे रुमाल टोपी अर्पण एक छान पूजा करत आहे. सर्वजण आरती म्हणत आहेत. आणि नंतर आता बेलाचे पानं वाहून म्हणजे एकशे आठ बेलाचे एकशे आठ देवांचे नाव घेऊन बेलाचे पानं वाहणं चालू आहे. तिकडे दोन तीन दिवसानंतरचा कार्यक्रम आहे. तर आबासाहेब येणार होते. सिंदखेड राजामध्ये जो मोठा कार्यक्रम आहे ना, त्या संदर्भात त्यांचे हितगुज होणार होते आणि प्रचार सभा पण होती. तर यामध्ये या महिलांनी खूप सुंदर असं म्हणजे एक पूर्ण वर्षभराच्या पूजा मांडणी केलेली होती. तर हे देवाची मांडणी कशी करायची, तर ही त्याबद्दलची पूजा होती, म्हणजे मांडलेली होती. हे नंतर आपल्या नवरात्राचं पूजा होती, सत्यनारायण किंवा नवरात्र असं. तर देवघर असं असावे, सत्यनारायणची पूजा कशी मांडावी, गुढीपाडवा. तर गुढीपाडव्यासाठी मी महिलांना थोडंसं बोलायला सांगितलं होतं, तर त्या सांगत आहेत, तर नक्की ऐका.
मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि मराठी माणसांचे नवीन वर्षाची सुरुवात आहे. चैत्र शुद्ध अमावस्येला गुढीपाडवा हा सण साजरा करतात.
श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया हे साडेतीन मुहूर्तातले एक मुहूर्त आहे. अक्षय तृतीया हे साडेतीन मुहूर्तातले एक मुहूर्त आहे. त्या दिवशी पितरांचा आपण पान टाकतो, त्याचा आशीर्वाद घेतो. पितर लोकांचा आपल्याला आशीर्वाद मिळावा म्हणून आपण हे पूजा करत असतो. अक्षय तृतीया हे खूप महत्वाचा सण आहे. श्री स्वामी समर्थ.
मोठ्याने बोला, मोठ्याने बोला,
बैलपोळा हा शेतकऱ्याचा म्हणजे शेतकऱ्यासाठी बैल बैल नसले तसं कोणते काम वखर डवरे हे तो तसं बैलही बैल नसले तर होऊ शकत नाही. जसं वाहन आहे ना, आपण कोणतंही काम करू शकतो, नांगरटी वखरटी, पण वाई डवरे हाणायला बैलच पाहिजे.
श्री स्वामी समर्थ. सर्व आहे की आपली जे आपली जे वाहनं आहेत ते पार्किंग ठिकाणी.
देवीचं नवरात्राचे पाठ गीत घेतो आम्ही. घटस्थापनेची पूजा असते, त्याच्या हिशोबाने.
मोठ्याने बोलता ताई.
श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यात खंडेरायाचं नवरात्र, शेड नवरात्र असते, ते त्यानिमित्त ही पूजा मांडलेली.
श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्यात कोजागिरी पौर्णिमा असते.
श्री स्वामी समर्थ. तुम्ही माता भगिनी अशी रांग करून बसा व्यवस्थित, अजून भरपूर लोक येणार आहे.
भाद्रपद महिन्यात कोजागिरी पौर्णिमा असते, त्याची स्थापना आम्ही
व्यवस्थित गॅप ठेवून बसा ना, मोकळं बसा. दोन मिनिटांनी आपली साडे दहा वाजताची आरती सुरू होईल.
श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीपूजन.
आणि ज्यांना खरंच खुर्च्यांची गरज आहे त्यांनीच खुर्च्या घ्या, बाकीच्या खुर्च्या घेऊ नका कोणी. ज्या माता भगिनींकडे जबाबदारी दिली आहे रांग करण्याची, महिला दोन मिनिटांनी आरती सुरू होईल, आपण रांगेत बसा सर्वजण. आजूबाजूला जे सेवेकरी आहेत, माता भगिनी,
श्री स्वामी समर्थ.
महिला पुरुष जे असतील, पुरुष उभे असतील, एका रांगेत उभे राहून द्या.
मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून आम्ही मलकापूर नग मलकापूर शहरातून आलेलो आहे. आज आम्ही जळगाव जामोद या या भागामध्ये आदरणीय आबासाहेब तर आबासाहेब यांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो.
सर्व व्यवस्थित आडवी उभी रांग करून बसा. चांगलं शिस्त दिसली पाहिजे आपली व्यवस्थित जरा.
तर आदरणीय आबासाहेब हे आपल्या मातृ सिंध येथे जाती शक्तीचा आणि गजर राष्ट्रभक्तीचा या कार्यक्रमातील प्रत्येक महिला आपली आपल्या देशातील प्रत्येक महिला ही सक्षम झाली पाहिजे.
आरतीसाठी सर्व जागेवर उभे राहा. बाहेर काही पुरुष असतील मध्ये येऊन उभे राहा. स्वयंसेवक नंतर
राजमाता जिजाऊंनी एक स्वप्न उराशी बाळगलं होतं की स्वराज्य, त्यासाठी जसे एक छत्रपती आपल्या आपल्या सर्वांना एक छत्रपती छत्रपती दिले, राजमाता जिजाऊ होत्या, म्हणून आज आपल्या कपाळाला कुंकू आहे आणि प्रत्येकाच्या दारात आपल्याला तुळस दिसते.
थोडेसे मोकळे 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 व्हा माता भगिनी, तुम्ही तुम्हाला हवा लागली पाहिजे थोडासा.
आणि आज आम्ही इथे आलो या जळगाव जामोद खांडवी या भागामध्ये, तर आम्हाला खरोखर खूप छान वाटलं. यांनी मराठी संस्कृती, मराठी अस्मिता याप्रमाणे प्रत्येक प्रत्येक याचे डेमो मांडलेले आहे. स्वयंरोजगार विभाग, पर्यावरण विभाग, स्टॉल याचे प्रत्येक विभाग व्यवस्थित मांड केलेली आहे. इथले सर्व सेवेकरी खूप छान असून आणि सर्वांना घेऊन सामावून घेऊन सगळ्यांनी ती सेवा केलेली आहे. आम्हाला कार्यक्रम खूप महाराजांनी आमच्याकडून अशी सेवा घ्यावी ही महाराजांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
मोबाईल असेल तर सायलेंट करून घ्या पाच मिनिट. झाला का ताई?
Line line line.
दादांच्या हातात ताट द्या, तुम्ही फक्त हात जोडून उभे राहा. त्या वाटीमध्ये काय आहे ते काढा बाहेर, ती वाटी काढून ठेवा.
तर इथे सकाळी साडेदहाची आरती होणार आहे.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरी रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देहारे, अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चयारे, लीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भव भयारे. जय जय सद्गुरु स्वामी.
यानंतर मस्त आरती झाली. सर्व महिलांनी आरतीचा खूप आनंद घेतला. आणि नंतर मग इथे दोन शब्द बोलायचं सांगितलं स्वामी समर्थांविषयी, तर मी बोलली.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हटलं की धडधड व्हायला लागते मला, कारण स्वामीचं म्हणजे मला एक असीम कृपा आहे म्हटलं चालते माझ्यावर, आणि माझ्यावरच नाही आपल्या पूर्ण आसलगाव परिवारात परिसरात सॉरी. आणि त्यानंतर आपल्या विभागात एवढे मोठे मोठे भव्य दिव्य कार्यक्रम होत आहे हे पाहूनच खूप आनंद होत आहे, कारण आपण अक्कलकोटला जाऊ शकत नाही, आपण दिंडोरीला लवकर जाऊ शकत नाही, आणि आपल्या भागात जर हे असे कार्यक्रम होत असले तर आपण निश्चितच त्या कार्यक्रमात सहभागी व्हावे अशी माझी तरी इच्छा आहे. आता मी प्रत्येक कार्यक्रमात सहभागी नाही होऊ शकत, कारण काही काही वेळेला आपल्या काही वेगवेगळे आपले इश्यू असतात, पण जिथेही ज्या गावातल्या म्हणजे आता भरपूर गावातल्या महिला आलेल्या आहेत तर आपापल्या गावात केंद्र उभारण्यात आलेलं आहे, तर त्या केंद्रात नाही आपण दूरपर्यंत कुठंतरी जाऊ शकत, तर स्वामींनी आपल्या घराजवळ आपल्याला एक छत्र निर्माण करून दिलेलं आहे केंद्रासारखं. तर त्या केंद्रात येऊन नुसतं काहीच नाही, फक्त एक तास द्यावं लागते आपल्याला. त्या एक तासात तुम्ही आरती करून तेवढंच ते स्वामीची जेवढी सेवा होईल तेवढीच करायची, आणि त्याच्यानंतर जर आपली इच्छा असली तर आपण त्यापेक्षाही खूप प्रमाणात त्यांची सेवा करू शकतो. फक्त श्री स्वामी समर्थ हे नामजप जरी आपण केलं तरी स्वामीसाठी खूप काही आहे. त्यासाठी आपण म्हणजे हलगर्जीपणा नाही करू, मला तरी असं वाटते. आता मी शिलाई काम करते, मी बसल्या बसल्या मशीनवर बसल्या बसल्या माझे स्वामी समर्थ असते. माझ्या हातात मी माळ घेऊ नाही शकत, बसू नाही शकत देवासमोर. माझं तसंच असते, मी बसल्या बसल्या श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि त्यांची माझ्यावर झालेली असीम लीला म्हणजे खूप म्हणजे मी सांगूच शकत नाही शब्दात ते. मी याच्या आधी एकदा केलेलं आहे माझं व्यक्त सर्व, तर आता कसं सर्वांना बोर होईल त्यासाठी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
मार्गामध्ये अहंकार फार लवकर येतो माणसाले, म्हणून ज्या दिवशी तुम्ही या मार्गात आलात, महाराज माऊली तुमच्या पाठीशी आहे, तुमचं कल्याणच होईल, शंभर टक्के गॅरंटी आहे. कारण स्टॅम्प आहे सुधीर भाऊकडे, शिल्लक आहे ते लिहून देण्याकरता. म्हणून कारण कसं आहे, आपण काय करतो की आपण आपला हा जो मार्ग आहे किंवा आपण आपण पूजा कशी करतो, आपल्या वेळेच्या फावल्या वेळेत करतो केव्हा ध्यान ठेवा. वेळ मिळाला तर आपण केंद्रात जाऊ, वेळ मिळाला तर आपण कर्म आहे. आज जे तुम्ही भोगता आहात, आज आपण बरेचसे लोकांचे प्रश्न आहेत माझ्याकडे, बुवा आर्थिक प्रश्न आहे किंवा शारीरिक प्रश्न आहे, मानसिक प्रश्न.
आपण तोपर्यंत भजन घेऊ. दिगंबरा दिगंबरा टाळ्या वाजवत. दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा दिगंबरा दिगंबरा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय.
आता आबासाहेबांचं आगमन झालेलं आहे. तर आबासाहेब हे पहिल्यांदाच आपल्या म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात आले होते. तर खांडवीमध्ये तर खूप आनंद झाला होता त्यावेळेला, कारण त्यांना पाहूनच एक अंगावरती शहारे उठले होते. आबासाहेबांचं चैतन्य खूप जबरदस्त आहे. आणि त्यांनी मग त्यांचं असं छान प्रकारे स्वागत केलं. त्यांचे महिलांनी पाय वगैरे धुवून, ते नाही म्हणत होते, ते म्हणत होते मला नाही पाहिजे असं, तरी पण एक आपलं आदरातिथ्य असते ते आपण केलेलं आहे. तर त्यानंतर त्यांचं छानपैकी स्वागत केलं सर्वांनी मिळून आम्ही. आणि छोट्या छोट्या मुली पण अशा खूप सुंदर नटल्या सजल्या होत्या, डोक्यावर कळस वगैरे घेऊन खूप छान दिसत होतं. सर्वांना एक अण्णासाहेबांना म्हणजे आबासाहेबांना पाहण्याची खूप इच्छा होत होती. सर्वजण आतुरतेनं त्यांची वाट बघत होते. तर त्यांचं स्वागत खूप सुंदर पद्धतीने केलेलं आहे. त्या छोट्या छोट्या मुलीसोबत आबासाहेब हितगुज करतायत, कारण छोट्या मुली आज आतापासूनच जर छोट्या मुलं मुली जर स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये आले ना, तर त्यांचं पूर्ण भविष्यच एक खूप छान जाणार आहे. कारण आपण खूप उशिरा सेवेत आलो, आपण म्हणजे मी तरी खूप उशिरा सेवेत आली त्यांच्या, पण छोटे मुलं मुली येतील ना तेव्हा खूप खूप चांगलं होणार आहे सर्वांचंच, म्हणजे त्यांचं पूर्ण पिढीचंच. तर छान फुलांनी स्वामी म्हणजे सॉरी आबासाहेबांचं आपण मंचावरती स्वागत केलेलं आहे. त्यांनी आल्याबरोबर स्वामीचं दर्शन घेतलं, स्वामींना मुजरा वगैरे केला. स्वामींचा फोटो मांडलेला होता समोर छान, तर त्यांना त्यांनी विनवणी केली आणि त्यानंतर आपल्याला आता थोडेफार हितगुज करतील आबासाहेब.
त्रिवार मुजरा.
यानंतर त्यांचं म्हणजे आबासाहेबांचं स्वागत वगैरे करण्यात आलं.
आदरणीय आबासाहेबांना त्रिवार मुजरा.
तर काही प्रतिष्ठित मंडळींनी आबासाहेबांचं स्वागत केलं. काही महिला होत्या, काही पुरुष होते, त्यांनी सर्वांनी मिळून शॉल श्रीफळ देऊन आबासाहेबांचं स्वागत केलं.
अभ्यासातही हुशार पाहिजे, सर्व कामात हुशार पाहिजे. या दृष्टीने आपल्याला प्रत्येक छोटं मोठं केंद्र असो, गाव असो, तिथं आपल्याला बालसंस्कारच्या माध्यमातून आपल्याला मा- मार्गदर्शन करता आलं पाहिजे, पुढची पिढी घडवता आली पाहिजे. पण तुम्ही पैसे किती कमवा, पण पुढची जर पिढी बिघडली तर तुम्ही सगळे आयुष्यभराची कमाई ते काही दिवसात उडून लावतील. आणि म्हणून या भविष्यातले हे धोके टाळण्यासाठी गुरुमाऊलीने आपल्या मुलांना चांगलं घडवण्यासाठी बालसंस्कार आपल्याला याचं सगळे माहिती दिलेली आहे. आपले सेवेकरी आज वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक ग्रामीण भागात सुद्धा बालसंस्काराच्या माध्यमातून मुलं चांगलं घडवण्याचं काम सुरू आहे आणि हे काम अजून व्यापक झालं पाहिजे. आज आपल्याला या अशा छोट्या मोठ्या कार्य कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वांना कळालं पाहिजे त्याचं महत्त्व काय आहे. खूप पैशाच्या मागे लागण्यापेक्षा आपल्याला पुढची पिढी चांगली घडवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी जे जे गरजेचं आहे, मुलांसाठी योग्य आहार विहार, जे जे काही भगवंतांनी आपल्या ऋषीमुनींनी जे काही ग्रंथांमध्ये सांगितलेले, भगवद्गीतेत सांगितलेले, ते आपल्याला प्रात्यक्षिक करायचे. आणि म्हणून त्या दृष्टीने आपण बालसंस्कारापासून भारतीय संस्कृतीचे सण उत्सव असो, हे सर्व उपक्रम प्रत्येक की जिथं बिना खर्चाचा आपल्याला सुरू करता येतील, अल्प खर्चात सुरू करता येतील, कमी भांडवलात सुद्धा सुरू करता येतील, असे सगळे पर्याय. आणि हे सर्वात महत्त्वाचं मोफत याचं प्रशिक्षण, याला मार्केट आपल्याला चांगलं कसं जोडता येईल. आमच्या माता भगिनींनी घरदार सांभाळून फावल्या वेळेत आपल्या आर्थिक चांगल्या समृद्धी करता काय काय नियोजन केलं पाहिजे, त्यासाठी सेवा सुद्धा कोणती केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला लक्ष्मीचा कायम आपल्यावर वरद हस्त राहील, आर्थिकदृष्ट्या आपण कायम सक्षम राहू. म्हणून आपण या कार्यक्रमात आपण सर्वांनी अवश्य या, तिथं बघून घ्या, आपल्याला ते शिकायचंय. आणि आमच्या काही माता भगिनी इथं ज्या ज्यांनी आज इथं चांगलं नेतृत्व इथं करून इथं स्टॉल मांडले असतील, माहिती घेतली असेल, केंद्रासाठी ज्यांचा कायम पुढाकार असेल, अशा आमच्या सर्व माता भगिनींनी पुढाकार घेऊन हे सगळं शिकून घ्यायचंय. आणि आपल्याला या माध्यमातून ज्या ज्या आमच्या काही माता भगिनी ज्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे, मग त्यांना आपल्याला ते प्रशिक्षण द्यायचंय, त्यांना आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचंय. आणि या सर्व उपक्रमातून आपल्याला आपला प्रपंच करून आपल्याला परमार्थ की आपल्याला नुसतं पैसे किती मिळवले तर कमीच आहे. जसं आगेत किती तूप टाकलं आग कधी शांत होत नाही, तसं माणसाला किती पैसे भेटले माणूस कधी ऋण राहायला नको. कारण आपण आयुष्यभर श्वास घेतो त्या झाडांपासून मिळणाऱ्या ऑक्सिजनपासून. एवढंच काय, आपण मृत्यू झाल्यानंतर आपल्याला जाळलं जाणार आहे, ते जाळायला सुद्धा काही लाकडं लागणार आहे, ते झाडांचेच आहे. किमान तेवढं लाकडांचं ऋण तर ठेवू नका. म्हणून आपल्या प्रत्येक गावकऱ्यांनी, सेवेकऱ्यांनी आपल्याला त्या वेगवेगळ्या ठिकाणी कोणत्या वनस्पती कशा लावायच्या याचं टेक्निक आपल्याला समजून घ्यायचंय. ते पुण्य, ते झाड आपल्याला लावायचं पण आहे आणि वाढवायचं पण आहे, ते पुण्य आपल्याला मिळवायचंय. वेगवेगळं प्रत्येक झाड लावायचं पुण्य, तुम्ही कुठलंही लावा, तुम्ही खैराचं झाड लावा, आता खैर तर दुर्मिळ झालं हो. गव्हर्नमेंटने अक्षरशः त्याच्यावर आता बॅन करावं लागलं गव्हर्नमेंटला. खैराचं कुठलंही एक वेळ तुम्ही चंदनाचं झाड तुम्ही तोडून विकू शकतात परवानगी घेऊन, खैराचं झाड आता दुर्मिळ झालेले आणि त्याचं सुद्धा पुण्य लावायचं आणि त्याला तर पाणी कमी लागतं. म्हणून असे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं की ते लावताना सुद्धा पुण्य आहे, त्या झाडं मोठे मोठे होतील तेव्हा त्याचा फायदा सुद्धा आहे, त्याचे पानं आपल्याला कसे उपयोगी पडतील. शंभर टक्के पत्रिका जमून सुद्धा विवाह टिकलच याची गॅरंटी नाही, पण ती गॅरंटी आपल्या विवाह संस्कार विभागातून आपल्याला मिळणार आहे. आणि म्हणून विवाह संस्कार विभागातून सर्व जाती धर्मीय वधूवर परिचय मेळावा त्या पुण्यभूमीमध्ये वीस मेला आपण ठेवलेला आहे. वीस मेला सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी चार वाजेपर्यंत तिथं सर्व जाती धर्मीय आपले सर्व सेवेकरी सर्व भाविक तिथं विवाह इच्छुक वीस मेच्या कार्यक्रमात तिथं प्रात्यक्षिक समजून घेऊ, कारण पुढे अजून दोन कार्यक्रम असल्यामुळे प्रात्यक्षिक तिथं माहिती घेऊ.
काय काय उपक्रम जे गरजेचे ते आपल्या गावात आपण पुढाकार घ्यावा आणि आपल्या गावात आपण त्याची सुरुवात करू. आणि हे गुरुमाऊलींनी आपल्या सर्वांना आवाहन केलेले, आपल्या सर्वांना ही संधी दिलेली. आमच्या माता भगिनींपासून कुठलंही जात पात न बघता आपल्या सर्वांना ही संधी दिलेली. आमच्या बऱ्याचशा माता भगिनी या वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये, सगळ्या उपक्रमांमध्ये याज्ञिकीपासून तर कृषी असो नाही तर कुठलाही उपक्रम असो, आमच्या माता भगिनींचा पुढाकार आहे. आणि या आमच्या माता भगिनींमुळेच गुरुमाऊली सांगतात की आमच्या या माता भगिनींमुळं भारतीय संस्कृती टिकून आहे, त्याचं सर्व क्रेडिट आमच्या माता भगिनींना जातं. आणि या माता भगिनींसाठीच हा विशेषतः कार्यक्रम आपण वीस मेचा ठेवलेला आहे. आणि पुरुष सेवेकऱ्यांनी सुद्धा आपण ती तिथं येऊन ती माहिती घ्या. आमच्या आपल्या घरातल्या माता भगिनींना या वेगवेगळ्या उपक्रमात त्यांना सहभागी कसं करून घेता येईल. आणि एक सुसंस्कारित माता भगिनी जर असली, घर एका दोरीत येतं. आणि एखाद्या घरात किती हुशार माणसं असले, नुसतं माणसं हुशार असून उपयोग नाही. मेन आमचं सर्व जे घर चालवण्याचं काम, गृहस्थाश्रम चालवण्याचं काम आमच्या माता भगिनी करतात. आणि त्यांच्या सन्मानासाठी, त्यांच्या गौरवासाठी, त्यांना वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळवण्यासाठी, त्या आमच्या माता भगिनी आर्थिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी आपण या वीस मे दोन हजार पंचवीसचा येणाऱ्या या मे महिन्यातल्या शिंदखेडा राजा मातृतीर्थाजवळचा जो कार्यक्रम आहे, राष्ट्रीय मेळावा आहे, त्याचं नियोजन आपण केलेले. ही संधी वारंवार भेटणार नाही, कारण तिथलं जे काही हितगुज असेल गुरुमाऊलींचं संध्याकाळी पाच वाजता जे काही हितगुज आपल्याला तिथं ऐकायला भेटणार आहे, जो काही तिथं घडलेला इतिहास आहे बऱ्याच जणांना तो माहिती नाही की जिजामातांच्या त्या घरातल्यांना कसं कूटनीती करून कसं मारलं गेलेले, हे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच जणांना अजून ते असं वाचण्यात, बघण्यात, ऐकण्यात आलेलं नाही. ते आपल्याला गुरुमाऊलींच्या हितगुजातून ऐक आपल्याला सोडवायचे. शेती असो, पैशाची समस्या असो, आरोग्याची समस्या असो, सगळ्या समस्यांवर आपल्या जवळच उत्तर आहे. स्वामींचं अधिष्ठान ठेवून हे ज्ञान घेऊन आपल्याला आपला कुटुंबियांचा आणि इतरांचा सुद्धा प्रश्न सोडवता आला पाहिजे. निश्चित आपण त्या दृष्टीने प्रयत्न करू. वेळ बरीच झालेली आहे आणि जाता जाता आपल्याला या वीस मेच्या कार्यक्रमाचं पुनश्च एकदा प्रचार प्रसार करण्याचं हे गुरुमाऊलींच्या वतीने आम्ही आवाहन कळकळीचं विनंती करतो की भविष्यातले समस्या सोडवण्यासाठी, भविष्यातला एक चांगला समाज घडवण्यासाठी आपल्या सर्वांना त्या वीस मेच्या कार्यक्रमात आपल्यालाच नाही तर आपल्या आजूबाजूच्या गावातल्या सगळ्यांना आपला तिथं घेऊन यायचंय. सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळपर्यंत आपण तिथं घेऊ. गुरु.
माऊलींचं इतुगुज त्यांचं दर्शन नुसतं दृष्टिक्षेपाने सुद्धा आपल्याला तो आशीर्वाद मिळणार आहे, पण तो आशीर्वाद आपल्याला, आपल्या कुटुंबियांना, आपल्या गावाला उपयोगी पडणार आहे.
सुंदर अशा पद्धतीने आबासाहेबांनी हितगुज केलं आणि माहिती दिली. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
असो, मी झालेली सेवा महाराज माऊलीच्या चरणी रुजू करून मी माझे शब्द थांबवतो.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
योगेश्वर महाराज की जय जय जय.